अवतरलासी जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. जय पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुळ कैसा, तेथे जडमुळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा.
समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती श्री दादा महाराजांना वंदन करते आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद घेते आणि आज माझी सेवा सादर करते तुमच्या पुढे. जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधी कन्यके विद्याधरी, वागेश्वरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी.
वागेश्वरी. अशा या शारदा देवीचं काय वर्णन करावं. ती शारदा कशी आहे, ती स्त्री शक्तीच आहे. तिच्या हातामध्ये वीणा आहे, पुस्तक आहे. अशी ही शारदा की जी आपल्याला पहिल्यापासून शिकवत येते. अगदी प्रथम दिवस आपला जो आहे तो शिकण्याचाच आहे हो. जेव्हा आपण जन्म घेतो ना, तेव्हा आपण आईच्या उदरातनं जेव्हा बाहेर येतो त्यावेळेला आपण आतमध्ये आपण सोहम सोहम असं करत असतो. पण जेव्हा आपला जन्म होतो ना तेव्हा कोहम कोहम असं होत येतं. मग हे शिकवतं कोण? ही शारदाच आहे. कारण का तर ती स्त्री आहे. आणि ह्या स्त्रीच्या गर्भामध्ये एखादा जीव जेव्हा वाढतो ना त्यावेळेला किती अनाकलनीय किंवा ही सृष्टी सुद्धा किती अद्भुत आहे बघा. सृष्टी ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे, शारदा ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे. आपण जी कोणती सेवा ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे, सवय ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे. आराधना, देवाची आराधना करतो, आराधना ती आराधना, ती आरती, ती भगवती, ती सेवा, ती सवय किंवा आणखीन अशा बऱ्याचशा आहेत की भगवंताप्रती पोहोचण्याच्या ज्या कोणत्या लीला केल्या आहेत ना, या सगळ्या त्या भगवतीने केल्या आहेत किंवा त्या शारदेने केलेल्या आहेत. मग ज्या वेळेला जन्म होतो, मी मगाशी तेच सांगत होते की ती जी आई आहे ना, ती आपल्या मुलाला जेव्हा पहिल्यांदा मांडीवरती घेते त्यावेळेला ते कोहम कोहम करत असतं. पण ज्या वेळेला आईचा आवाज ओळखतं बरं बाळ, कारण 9 महिने गर्भात वाढवलेलं असतं तिनं त्या बाळाला. आणि हे सोपं नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळ्या इथे स्त्रिया आहोत की आपल्या उदरामध्ये ते 9 महिने बाळ जेव्हा वाढतं त्यावेळेला किंवा रुजतं म्हणूया आपण, रुजणं, वाढणं आणि विकास होऊन ते जन्म घेणं. जेव्हा प्रसृत होते आई त्यावेळेला त्या मातेच्या उदरातनं जेव्हा बाहेर येतं बाळ त्यावेळेला तिला काय यातना होतात, यातना सुद्धा स्त्रीलिंगी, यातना सुद्धा स्त्रीलिंगी. म्हणजे ती स्त्री शक्ती किती गजब आहे की याच्यावरती मी बोलणं खूप काय म्हणतात त्याला, दिव्यासमोर एखाद्या मेणबत्तीने जळावं की नाही तसं, किंवा एखादी काडेपेटी ओढल्यानं, काडेपेटी सुद्धा हो स्त्रीलिंगी. किती गंमत आहे बघा. म्हणजे जिथं जिथं तुम्हाला स्वतःचं अस्तित्व दाखवायचं आहे पण ते अस्तित्व न दिसता दाखवता तुम्ही. कधीच आपलं अस्तित्व आपण दाखवतो का? ती भगवती तरी दाखवते का हो? नाही, ती सतत आपल्या मागे उभी राहते. ज्या वेळेला एखादा प्रसंग असा येतो स्त्रियांच्या जीवनामध्ये की एखादा आता खूप अवघड आहे मला पुढं जाणं, ती तुमच्याकडे 12 हत्तीचं बळ देते, ती मागे त्रिशूळ घेऊन उभी राहते तुमच्या इथे, बरोबर आहे का?
म्हणजे आपण कुठल्याही प्रसंगाला तोंड द्यायला उभी राहतो, कारण का तर ती स्त्री असते, ती शक्ती आहे, ते एक शक्तिपीठ आहे, ते एक व्यासपीठ आहे असं मी म्हणेन की कारण का तर ती सिंहासनाधीश्वर म्हणू शकते मी. कारण जरी तो भगवंत आहे पण त्याला आराधते ती, भगवंत तो आहे, तो खूप अगाध आहे, त्याची लीला खूप मोठी आहे, अपरंपार आहे, पण या सगळ्यावरती मात कोण करते? स्त्री. ती असं आतमध्ये नाही जायला पाहिजे आवाज, पण त्याच्याप्रती लीन भाव आहे म्हणून स्त्री आहे. जेव्हा कोणतंही काम करते ना तुम्ही, साधं एक सोपं उदाहरण सांगते तुम्हाला की परवा दिवशी एक मी छोटंसं फेसबुक चाळताना एक छोटी क्लिप आली होती, त्याच्यामध्ये एक असं छोटंसं दाखवलं की छोटी मुलगी आहे आणि ती तिच्या आईला ऑब्झर्व करते. कसं तर ती आई काय करते तर तिला सकाळी उठवते, तिचं सगळं काय म्हणे आंघोळ झाली, स्नान झालं, दूध पिणं झालं वगैरे वगैरे, मग तिचा डबा केला, बाबांचा डबा तयार करून ठेवला, हिला वॉटर बॅग दिली, दप्तर दिलं, तिला शाळेत पाठवलं, परत ही आत आली, आपला आणि यजमानांचा डबा घेतलाय, पुन्हा ती ऑफिसमध्ये गेली आहे, परत एवढं सगळं करून परत ती घरी आली आहे, त्या मुलीचं परत सगळं केलंय, संध्याकाळचा स्वयंपाक केलाय, हे सगळं करून त्या मुलीला जेवायला घातलं आणि नंतर तिला झोपवलं तिने. हे सगळं त्या क्लिपमध्ये होतं. झोपवताना बाबा झोपून गेले होते, बाबांचं काम होतं, झोपले होते बाबा, बाबांना थकवा आलेला होता, बाबा झोपले. आई नाही, आई त्या मुलीला घेऊन बसली, तिला गोष्ट सांगत होती आणि गोष्ट सांगता सांगता तिचे पण डोळे लागत होते हो, पण परत मुलीची जाणीव होऊन परत ती उठत होती. बर, मग हे झालं, मुलगी झोपली, एकदम दचकून तिने बघितलं मुलगी झोपली म्हणल्यानंतर ती हळूच तिला खाली ठेवलं तिने, ती उठली. का उठली असेल? ती स्वयंपाकघरात गेली, तिने सगळं जे बाकीचं राहिलं होतं ना आवरायचं, टेबल आवरायचं होतं, ओटा आवरायचा होता, हे सगळं, तो ओटा आवरायचा होता, ते टेबल आवरायचं होतं, ती स्त्री होती आवरायला गेलेली. आणि हे तिने सगळं आवरून ठेवलं. त्याच्यानंतर ती वॉशिंग मशीनकडे गेली, कारण का तर सगळं धुणं राहिलं होतं. आणि हे करता करता ती तिथं खुर्चीवरती बसलेली दाखवली. आणि मग ही जी छोटी मुलगी आहे ना, ही उठली, तिने असं चाच पडलं, आपली आई कुठे? आई दिसली नाही म्हटल्यानंतर ती डोळे चोळत उभी राहिली आणि आतमध्ये आई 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 करत आत गेली. तिला दिसली तिथं ती झोपलेली. मग तिने बाबांना उठवलं, बाबा आले, काय काय करत आले. त्यांनी बघितलं तर ती अशी खुर्चीवरतीच अशी झोपली होती, वॉशिंग मशीन सुरू होतं. त्यांना तेव्हा रिअलाईज झालं की अरे हे काय आहे, ही स्त्री शक्ती आहे, ती सगळीकडे उभी असते आणि ती आपल्याला बळ देते. का तर बघा ना तुम्ही, कधी पण कुलदैवत आहे पण देवता पण पाहिजेच. ती असल्याशिवाय आपल्या घरामध्ये कुळाचार, आपण करतो. आपली आई साहेब, आपले आई साहेब आहेत, आपण किती भजतो त्यांना. हा, कारण प्रत्येक वेळेला आपल्याला त्यांचं रूप हे वेगळं दिसतं. नवरात्रात तर आपण बघतोच बघतो, बरोबर आहे. मग मी आज तेच म्हणते की आज महिला दिन आहे. आज सकाळपासून केवढे मेसेजेस यायला लागलेत माहितीये का? किती मेसेजेस आहेत महिला दिनाच्या शुभेच्छा, हॅपी वुमन्स डे वगैरे वगैरे. मला तर हातभर आलेत सगळीकडनं. हा, कारण विद्यार्थी पण आहेत माझे, त्यांनी पण एवढे मोठे मोठे मेसेजेस दिले. खरंच एक दिवस महिला दिन साजरा करून चालेल का हो? वर्षातले 365 दिवस ती जर आई काम करत असेल, ती जर स्त्री काम करत असेल, तर एक दिवस महिला दिन साजरा करणं योग्य आहे का? हा दररोजचा महिला दिन आहे असं मला वाटतं बरं का. तिचं मन कधी ओळखलंय का हो? तिला काय हवंय? मी आता ही छोटीशी गोष्ट तेवढ्यासाठी सांगितली की बाबा लोकांनी जागृत व्हायला पाहिजे थोडंसं. आताचे झाले थोडे, आताचे आहेत थोडेसे मागचे, म्हणजे मी म्हणेन रेखा माऊलींच्या काळामध्ये तो जेव्हा काळ होता ना, मी बघितलाय रेखा माऊलींचा काळ, कारण मी विद्यार्थिनी आहे त्यांची. आणि ज्या वेळेला घरातलं सगळं सोळं ओळं आचार धर्म सगळे पाळून ज्या वेळेला मी मावशी म्हणते <laughs> ती जेव्हा शाळेमध्ये यायची ना त्यावेळेला मी तिला पाहिलेलं आहे. अंदू आणि अंत दोघं छोटे छोटे होते, इतकं छोटी बाळं ठेवून आप्पा बाप्पा यांचं सगळ्यांचं उरकून रेखा माऊली शाळेमध्ये यायची. आणि असं ते बाळ छोटंसं होतं, 2 ते 3 महिन्याचं बाळ घरी सोडून रेखा माऊली तिथं शाळेत यायची. काय यातना होत असतील, पण जॉब आणि घर हे दोन्ही सांभाळून हे सगळं करत होती. अगदी बरोबर आहे की काकांची साथ होती, पण त्यावेळेला काकांची बदली दुसऱ्या गावाला होती, ते काहीच करू शकत नव्हते. कर्ममार्ग आहे, केलाच पाहिजे त्यांनी सुद्धा. म्हणजे ते सुद्धा बाप्पांचं वगैरे आप्पांचं सगळं करून जात होते, पण तरी सुद्धा घरातली स्त्री म्हणून तिलाच करावं लागत होतं. उंबरठा जेव्हा ओलांडायचा आहे ना त्यावेळेला मला माझे सासरे म्हणायचे की गौरी, जर तुला जॉब करायचा असेल तर उंबरठ्यातनं बाहेर पडेपर्यंत तुझा पदर खोचलेला पाहिजे, आणि उंबरठ्यातनं जेव्हा तू आत येते त्यावेळेला तुझा पदर खोचून तू आत यायचंस. म्हणजे स्त्रीला भरपूर वलय आहेत. ती एक आई असते, ती एक वहिनी असते, ती एक काकू असते, ती मुलगी असते. बऱ्याच भूमिका ती आपल्या काय म्हणू आचरणात आणत असते. पण ती कोणतीही तक्रार करते का हो? कधीच नाही. का नाही तक्रार करत? कारण तिने हे व्रत स्वीकारलेलं आहे. उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको, असं आपण म्हणतो. हा जो वसा घेतलाय ना तिने, ती टाकतच नाही, कधीच टाकत नाही. कुठलीही स्त्री बघा तुम्ही, कितीही इतक्या दरडीवरती काम करती ना ती, प्रत्येक ठिकाणी ती उभी राहती. कुठलाही एखादा प्रसंग असा असतो की आता आपले यजमान किंवा पुरुष थोडासा खचतो, पण ती खचू नाही देत त्याला. कितीही कठीण प्रसंग येऊ देत, ती उभी राहते. वो डटके उभी राहते, खडी रहती है वो.
ती कधी कधी आगे म्हणजे पुढे पण जाती त्यांच्या, कधी त्यांच्या पाठीमागे पण उभी राहते. सप्तपदी जेव्हा घेती ना त्यावेळेला पहिले फेरे आणि नंतरचे दोन फेरे पहिल्या ती येते नंतर. काय येते? कारण का तर ती काय म्हणते, मी प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक सुखदुःखामध्ये मी तुमची वाटेकरी आहे. मग ही स्त्री शक्तीच आहे की नाही? ही स्त्री शक्तीच आहे. कारण का तर शक्ती ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे. मग यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः असं आपण म्हणतो, नारी तू नारायणी असं सगळं म्हणतो. मग या नारीला पहिला सलाम आहे. का सलाम आहे? कारण का तर तिच्या उदरातनं आपण जन्म घेतलाय. सृष्टी सुद्धा कशी निर्माण झाली हो, तर ती तिच्या उदरातनं निर्माण झालेली आहे. अगदीच आपल्याला मान्य करावं लागेल, कारण हे जगच त्याच्यावरती चालू आहे. तुम्ही बघा आता सध्या असं एक काय म्हणूया फॅड आहे, मुलगा पाहिजे, वंशाचा दिवा आहे. पण जर वंशाची वेलच नसेल तर दिवा येईल कुठून? हा विचार कधी कुणी केलाय का? नाही, कधीच केला नाही. अजूनही खेडेगावामध्ये असं होतं की जर समजा थोडं विज्ञानाकडे जाऊया, जर समजा एखाद्या स्त्रीला बाळ नाही झालं तर ते जे बाळ मुलगा नाही झाला तर दुसरं लग्न करून देतात. हा थोडासा विषय विज्ञानाचा आहे, पण मी हे सांगू शकते की स्त्रियांच्या गर्भामध्ये XX chromosomes असतात आणि पुरुषांच्या वीर्यांमध्ये XY chromosomes असतात. मग XX chromosomes जे आहेत, गुणसूत्र जे आहेत, ती मुलगीच असते आणि XY जो आहे तो Y जो आहे ना तो मुलगा होण्यासाठी कार्यरत असतो. मग मुलगा होणे हे सर्वस्वी पुरुषांवरती आहे. मग पुरुषाचं दुसरं लग्न करून करता काय? त्या पहिल्या पत्नीचं मन कधी जाणलंय का? ती स्त्री आहे, तिचं मन कधी जाणलंय का? नाही. हा विषय खूप मोठा आहे. पूर्वीच्या काळी जर तुम्ही बघितलं, गार्गी, मैत्रेयी अशा सारख्या विदुषी होत्या, त्यांनी किती मोठं काम करून ठेवलेलं आहे. शंकराचार्य आणि त्यांच्यामध्ये जेव्हा काय म्हणूया त्याला आपण एक काय झाला वादविवाद झाला, त्यावेळेला पद्मनाभांची भार्या तिने त्या दोघांच्या मध्ये हे केला होता, काय म्हणूया त्याला आपण एक एम्पायरचं आपण म्हणतो ना की त्याचं एक काम केलं. म्हणजे त्यावेळेपासून आपल्या संस्कृतीत आहे की नारीला पूजायला पाहिजे. आता आता थोडासा तो काळ, मधला जो काळ आहे ना तो थोडासा विचित्र होता की जेव्हा स्त्रीला थोडी कमी किंमत होती, पण आज ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून लढतीये. सगळेजण म्हणतात बघा, रथाची दोन्ही चाकं व्यवस्थित चालली पाहिजेत, कारण आता सध्या गरज आहे ती. का गरज आहे? कारण का तर या धकाधकीच्या जीवनामध्ये, या कलियुगामध्ये मी असं म्हणेन की हे जर सगळं आपल्याला सांभाळायचं असेल तर ही दोन्ही चाकं चालली पाहिजे. मग ती स्त्री शक्तीच आहे, ती चालवणारी शक्तीच आहे. ती शक्ती पुरुषाच्या मागे उभी राहते, ती शक्ती आहे, स्त्रीलिंगी आहे, ती स्त्री आहे, तीच उभी राहते मोठ्या मोठ्या रणांगणावरती सुद्धा. अहो एवढंच कशाला, शिवाजी महाराजांची जिजाबाईंसारखी, जिजाऊसारखी माता त्यांची, ती सुद्धा शहाजी महाराजांच्या नंतर किंवा ते नसताना शिवाजी महाराजांना कोणते धडे देते, तर तू हे गड किल्ले ताब्यात घे आणि हा स्वराज्य निर्माण कर. ही श्रींची इच्छा, पुन्हा तिची नाही, ही श्रींची इच्छा सांगते ती, तिची इच्छा आहे, त्यांची इच्छा आहे आणि तू हे सगळं कार्य कर आणि हा स्वराज्य घडव, सुराज्य कर. हे सगळं सांगण्याचं काम सुद्धा कोण करतात तर आऊसाहेब करतात. ती सुद्धा एक स्त्रीच आहे. म्हणजे हिचा मान केवढा आहे जगामध्ये. माधवराव पेशव्यांची काशीबाई होती, त्या सुद्धा लढायला रणांगणात जात होत्या. मस्तानी घ्या, मस्तानी सुद्धा जात होती. म्हणजे या जर जोधाबाई, या सगळ्या ज्या आहेत ना, या एवढ्या मोठ्या रणांगणावरती कार्य करणाऱ्या रणयोद्ध्या म्हणेन मी, या सगळ्या अशा पद्धतीनं काम करत होत्या. मग त्या स्त्रीत्वाला नमस्कारच केला पाहिजे. कुठेच आपल्याला तिच्याशिवाय एक दिवस बघा की आई एक दिवस आजारी पडू दे हो, घर भीर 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 होतं, अजिबात काही चालत नाही हो आईशिवाय. काय म्हणतात, हं तू नुसतं वरण भात लाव, कुकर करून झोप परत. <laughs> मला माहित नव्हतं बरं हे, स्वामींनी सांगितलं. म्हणजे या गोष्टी सातत्याने घडतात. ज्या वेळेला ती तरुणपणात असते ना, त्यावेळेला ती वडिलांच्या भावाच्या धाकात असते. ज्या वेळेला लग्न करून सासरी येते तेव्हा ती आपल्या नवऱ्याच्या ताब्यात असते. ताब्यात नाही म्हणणार मी, पण त्यांच्या छत्रछायेखाली असते. तिला कोणताही कोणीही कुठलाही त्रास नाही देऊ शकत. का तर तिला मागे वलय पण आहे, तेवढंच ते वलय पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्यालाही पुढे जाता येणार नाही. तू हो पुढे, मी आहेच. तसंच ती पण म्हणते की तुम्ही व्हा पुढे, मी आहे तुमच्या मागे. कुठलंही काम करू द्या, ती समोर येणार म्हणजे येणार तुमच्या, कधीही ती तुम्हाला अवहेरणार नाही. तिने डब्यामध्ये ठेवलेले, जर अडचण आली ना तर डब्यातले ठेवलेले कुठे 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 ठेवलेले पैसे काढते आणि ती त्यांच्या हातात देते, गुपचूप घ्या जाव. हे मी आईकडनं शिकली आहे, आईचं बघितलेलं आहे त्या काळामध्ये की आई असंच करायची. त्यावेळेला काही एवढं नव्हतं ना हो. आता काय 20,000 म्हणजे काहीच नाही, 50,000 म्हणजे काहीच पगार नाही असं वाटतं आपल्याला. पण त्यावेळेला 200 रुपये पण खूप होते. त्यावेळेला घरी तिकडे पाठवायला लागायचे, आई आहे बाबा म्हणजे आजोबा आजी आहेत म्हणून तिकडे पाठवायला लागायचे, इथलं सगळं घर कसं केलं पाहिजे, वडील होते श्रीपूरला तिथलं बघितलं पाहिजे, हे सगळं बघायचं म्हणजे आई पण नोकरी केली पाहिजे. हे सगळं करता करता आईनी असं शिकवलंय ना की ते गणित मांडून दिलंय की गौरी 4 पैसे गाठीला ठेवायचे आणि मगच पुढचे पैसे खर्च करायचे, त्याशिवाय करायचं नाही. ही स्त्री आहे. आपण 4 पैसे गाठीला ठेवतो आणि ज्या वेळेला अडीअडचण येते ना त्यावेळेला आपण देतो. आणि त्यांना जर आपण म्हणलं ना का हो मला द्याल का? तुझं काय माझं काय एकच आहे की, मग द्या ना. ताटातलं काय आणि वाटीतलं काय, ताटातलं वाटीत सांडलं काय आणि वाटीतलं ताटात सांडलं काय, असं असं होतं बरं का, चर्चा होती ही. हा, तर मी म्हणलं मग ताटातलं आणि वाटीतलं, ते ताटातलं पण माझं आणि वाटीतलं पण माझंच. हा तो अहंकार. पण ती शक्ती, ती स्त्री आहे, ती मवाळच घेते, ती मवाळ भाषेतच बोलते. मग या स्त्रीला आपण जर थोडंसं पुजलं भजलं, तिला जपलं, तर मी म्हणेन की या 365 दिवस नका काम करू तुम्ही, पण तिला नुसतं म्हणा, रात्री तुम्ही जेव्हा आपण जेवण करून थोडंसं बसलो आहोत, TV बघताय किंवा थोडीशी गाणी ऐकताय, त्यावेळेला म्हणा दमलीस ग, चिक्कार झाला हो, भरून पावतो आपण, टचकन डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही की बाबा माझी कुणीतरी दखल घेतली. ही स्त्री आहे. फक्त एकच वाक्य की थकलीस हा, एवढं जरी म्हणलं ना तरी आपल्याला खूप वाटतं. या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला तेवढा एकच आधाराचा शब्द पाहिजे असतो. कारण आता विभक्त कुटुंब पद्धती झाली आहे, कुणी एकत्र नाहीये, कामानिमित्त म्हणा असं म्हणा, कुणी सगळेजण बाहेर बाहेर राहिलेले आहेत. आजी आजोबा पण आजी पाहिजे बरं का, आजी आजोबा पाहिजेत घरामध्ये. संस्कार जे काही आहेत ना ते त्यांच्यामुळे मिळतात, नाहीतर नाही बरं. संस्कार व्हायलाच पाहिजेत त्या आजी आजोबांकडनं. आजी आजोबा म्हणजे काय आहे, त्यांना देणारा मान आहे, किंवा आपण शिकवलं पाहिजे की हे आपल्या घरातला आधारस्तंभ आहे, हा खांब आहे आपला. जर तो खांब ढासळला ना तर बघितलंय काय होतंय ते, तो खांब ढासळू नाही द्यायला पाहिजे. मग हे सगळं करताना त्या खांबावरती ही इमारत उभी आहे. परत इमारत स्त्रीलिंगी आली, म्हणजे ते खांब पाहिजे. मग हे सगळं काय आहे, म्हणजे मी असं नाही म्हणणार मी काही स्त्री काय स्त्री स्वातंत्र्याची भोगती बिकती नाही आहे अजिबात. मला सगळं गोतावळा आवडतो, मला सगळं गुंडाळून ठेवायला आवडतं. मी कधी अशी स्त्री मुक्ती वगैरे आहे मला चळवळ वगैरे अजिबात आवडत नाही. मला सगळेजण एकत्र राहिले, गुणागोविंदांनी नांदले ना तर आपल्याला सगळ्यांना आवडतं. अशी कोणच एखादी हे नाहीये की माझं मला पाहिजे, माझं माझं अस्तित्व पाहिजे, कधीच नाही. आपल्या इथे तर अजिबातच नाही. पुण्या मुंबईचं आपल्याला माहित नाहीये, पण आपल्या इथं अजिबात नाहीये. मग ही जी काही स्त्री आहे ना, तर हिच्या वाट्याला जास्तीत जास्त सुख यावं ही आपण कामना करायची प्रत्येक वेळेला, आणि आपण पुढे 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 चालत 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 पुढे जायचंय. मग ह्या जो काही आता आपला काय म्हणूया त्याला, शिवरात्र पण आहे. आज महाशिवरात्रीचा हा महापर्वाचा दिवस आहे. तर मग तो तर केवढा मोठा आहे, पण हा जो भोळा सांब आहे ना तो सुद्धा पार्वतीला फार भजायचा.
म्हणजे पार्वतीशिवाय पानच हलायचं नाही. कुठंही बघा तुम्ही, शिव तांडव करताना एकटा आहे, पण ज्या वेळेला शिव म्हणजे ज्या वेळेला शंकर आहेत ना, तिथं पार्वती शेजारी आहेच आहे आणि त्यांचा राग शमवायला ती पार्वतीच पाहिजे. कधी पण बघा, जर आपल्या घरामध्ये जर सुद्धा काही झालं ना, तरी आपण म्हणतो जाऊ दे, ठीक आहे, ठीक आहे ना, मी सांगते ना, ठीक आहे ना. आपण दोन्ही सांधतो. आपल्याकडे सांधण्याचं काम दिलेलं आहे, आपण तोडायचं काम कधी करत नाही. तोडायला वेळ नाही लागत, पण जोडायला खूप वेळ जातो. बघा की 20-30 वर्ष घरा एका आपल्या आई वडिलांकडे राहिलेली ही छकुली ही कुठे जाते? दुसऱ्याच्या घरामध्ये आपण देतो. आणि त्यावेळेला तीच मुलगी आपली आपल्या घरातलं सगळं बघून ती त्यांची होती हो 2 महिन्यात. म्हणजे जेव्हा आपल्याकडे येते ना तेव्हा अगं आई आमच्याकडे असं नसतं. <laughs> किती एकजीव होते. साखर पाण्यामध्ये मिसळाली ना तशी ती एकजीव होते. का? घरातले संस्कार आहेत. आपण जे दिलेले संस्कार आहेत ना ते एकजीव होण्याचं जे मिश्रण आहे ना ते वेगळं करू शकत नाही. साखर आणि पाणी आपण वेगळं नाही करू शकत. तशीच ती मुलगी पण काय होते, कारण आपले दिलेले जे काही घरातून आजी आजोबांकडनं आलेले, आई बाबांकडनं आलेले जे संस्कार आहेत, मावशी, आत्या, काका यांच्याकडनं आलेले संस्कार तिच्यापर्यंत जातात. आमच्या घरी असं आहे, आम्ही असं करतो. 2 महिन्यात ती मुलगी बदलते. म्हणजे तिच्याकडे त्या सगळ्या कला आपण देऊनच, कला परत स्त्रीलिंगी आली, म्हणजे हे सगळं देताना आपण हे हँडओव्हर करत असतो. प्रत्येक वेळेला ही स्त्री कधी पण वळण हे आईचं निघतं, बाबांचं निघत नाही. आईने हेच लावलं का वळण, बाबांचं वळण कधी निघत नाही. म्हणून आपण जे काही रुजवतो ना ते आपल्या मुलांच्यापर्यंत येतं. मी खूप लहान आहे या सगळ्या गोष्टी बोलण्यास किंवा हे इथं सगळे दिग्गज आहेत माझ्यासमोर बसणारे, मी काहीतरी आपलं सांगायचं म्हणून माझं तोडकं मोडकं भाषेमध्ये तुम्हाला सांगतेय, पण एकच असं म्हणेन, चलते चलते मेरे ये गीत याद रखना, हर हाल में खुश रहना, हर हाल में खुश रहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, हर हाल में खुश रहना, हर हाल में खुश रहना. स्वामी समर्थ.